अकोले तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये अतिवृष्टी होती आहे आणि त्यामुळं बऱ्याच ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे मग तो भांडार दऱ्याचा परिसर असेल इकडं हरिश्चंद्रगडचा परिसर असेल तिकडं मुळाखोऱ्याचा सातेवाडीचा परिसर असेल किंवा इकडं किरडा पात तो एक दऱ्याचा परिसर असेल तर या परिसरामध्ये अतिवृष्टी होती आहे आज राजूच्याही जो भाग आहे फेसबुकवाडी त्या भागातले काही बांध खचले गेले आहेत बऱ्याच ठिकाणी अशी सगळी परिस्थिती आहे आणि त्यामुळं तिथं घराला जाणारे जे रस्ते आहेत जे बांधावरून रस्ते जाते तर तिथं लोकांना पोचता येत नाही लोकांना अडचणीचं झालं आहे प्रशासनाला तशा सूचना दिल्या आहेत तहसीलदारांना सांगितलेलं आहे कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं आहे व्हिडिओला पण सांगितलं आहे जी ती परिस्थिती गावागावात तयार झाली तिच्यावरती लक्ष ठेवून राहा काही लोकांचा जर संपर्क तुटला तर तातडीनं त्यांच्यासाठी काय करता येईल बघा आणि नंतरच्या काळात तिथं उपाययोजना आपण करणार आहे म्हणून मायबाप जनतेला माझी विनंती आहे स्वतःच्या सुरक्षेची काळजी घ्या का एखाद्या ठिकाणी जर दरद कोसळण्यासारखी परिस्थिती असेल तर तिथं मात्र तुम्ही कुठंतरी स्थलांतरित करून घेतलं पाहिजे किंवा आम्हाला फोन करा तुमची आम्ही व्यवस्था ठेऊ त्याचबरोबर या पावसाळ्याच्या काळात धान्याची तुमची सोय होणार नाही याची पण आमच्याकडनं काळजी घेतली जाईल आणि सगळ्यात महत्त्वाचं की जर कुठं बांध फुटले कुठं शेतीचं नुकसान झालं आहे तर जा मला किंवा तहसीलदारांना संपर्क करा माझा नंबर आहे नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी पासष्ट ब्याण्णव आणि दुसरा एक्क्याण्णव बहात्तर अकरा दहा अकरा या नंबरला तुम्ही संपर्क करू शकाल तहसीलदारांशी संपर्क करू शकाल किंवा तिथं तुमचा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक असेल तिथं तलाठी असेल तलाठ्यांशी संपर्क करा किंवा बाकी तुम्हाला जवळची आमची सर्कल आहे सर्कल लोकांशी संपर्क केला तरी चालेल आम्ही तातडीनं तुम्हाला काय मदत देता येईल ती देऊ आता या सगळ्या आता पूर्णतः पाणी बांधावरून चालू आहे आणि या लोकांचा जोर असता आहे मला माहीत आहे की आमच्या दिसून काही ग्रामपंचायत सदस्या होत्या त्या काळामध्ये हा पूल आम्ही केला त्यामुळं कमीत कमी येण्याचं सुख कर झालं होतं परंतु आज पुरत तुमचा भाग तुटला आहे याच्यावरही आम्ही नक्की लवकरात लवकर रिली देऊ आणि इथून जाताना येताना स्वतःची काळजी घ्या लहान मुलांना शाळेत सोडताना कुणीतरी सोबत जा हे मी फक्त या ठिकाणासाठी नाही सांगत तर पूर्ण तालुक्यासाठी सांगत मी माझी जी काही विनंती आहे की महाराष्ट्र तिथल्या भागामध्ये जर अशी काही परिस्थिती काळजी घ्या गव्हर्नमेंट सरकार तुमच्याबरोबर आहे सरकार तुमच्या बरोबर आहे तुमचा मुलगा तुमचा भाऊ मुली तुमच्याबरोबर आहे आहे आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मनसर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्नवस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्नवस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस